आज आपण बनवणार आहोत मसाला अंडा. तर छान लागतात हे मसाले अंडे, तर तुम्ही एकदा करून बघा. आपण अंडे उकडवून घेतलेले आहेत, छान कापून घ्यायचे. कापून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे हळद, लाल मसाला आणि थोडीशी आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून छान मिक्स करून घ्या आणि प्रत्येक अंड्याला लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ते अंडे तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. जास्त फ्राय करायचे नाही, कारण की ते वातड होतात, कडक होतात, त्याची टेस्ट बदलते. तर फक्त हळूवार थोडेसे आपण परतवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही तेलामध्ये उलटसुलट करून हे अंडे परतवून घ्या आणि छान असे दोन्ही बाजूनी परतून झाल्यानंतर आपण काढून घेऊयात. काढून झाल्यानंतर आपण ते एक पॅन ठेवणार आहोत. त्या पॅनमध्ये आपण घालणार आहोत तेल. तेल घातल्यानंतर त्याच्यात आपण घालणार आहोत आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा मसाला घालणार आहोत. अर्धा आपण नंतर घालणार आहोत. तर बघू शकता भरपूर असं आपण आता कांदा घालणार आहोत, कारण मसाला छान झाला पाहिजे. थोडासा हिंग घालूया आणि कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. नंतर भरपूर असं आपण घालणार आहोत टॅमॅटो. टॅमॅटो घालूनसुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो नरम होईपर्यंत आपण त्याला परतवून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही पावभाजीच्या भांड्याने ते दाबून घ्या, म्हणजे छान नरम होतं. तर आता मसाल्यामध्ये आपण घालणार आहोत हळद, लाल मसाला, गरम मसाला, जिरा पावडर आणि लाल तिखट वगैरे सगळं घालून घेणार आहोत एकसाथ आणि छान शिजवून घ्यायचा आहे मसाला. हवं असल्यास थोडंसं तुम्ही तेल जास्त घालू शकता, आमच्याकडे जास्त तेल घालत नाही, पण तेल घातल्याने छान आपला अंडा कढी छान होते. तर बघू शकता त्याच्यामध्ये आपण पुन्हा एकदा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि छान पाण्यामध्ये हा 4-5 मिनटं छान उकळून द्यायचा आहे, कारण हा मसाला छान शिजला पाहिजे. बघू शकता मस्त आता मसाला शिजला आहे. त्याच्यानंतर आता आपण घालणार आहोत परतलेले अंडे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा अंडे उलटे सुलटे करून छान परतून घ्यायचे आहेत आणि छान उकळी येऊन द्यायची आहे त्याला. चवीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा आपली अंडा कढी खूप छान दिसत आहे. तर तुम्ही याच्यात पाणी पण घालू शकता किंवा सुकी भाजी करू शकता. तर बघू शकता आपल्या छान अशी डिश तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.